माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, सहा तारखेपर्यंत म्हणजे सहा तारखेपर्यंत तुम्ही शेतीची कामे करून घ्या, कारण की राज्यामध्ये सात आठ नऊ दहा जूनच्या दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे, जोराचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सहा सात आठ नऊ दहाचा जून प्रत्येक गावाला एकदा पाऊस येऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तेरा तारीख म्हणजे तेरा जून पंधरा तेरा चौदा पंधरा सोळा सतराच्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आजपासून सांगतो की पाच तारखेपासून आज बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होणार आहे. सहा जूनला आणखी खूप ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. सातला आणखी बराच भाग व्यापणार आहे. आठला दररोज परत वाढणार आहे. नऊला आणखी बऱ्याच ठिकाणी जाणार आहे. दहाला जाणार आहे, अकराला जाणार आहे, बाराला जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस आता हळूहळू सुरू झाला म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण सात आठ नऊचा थोडा जास्त पडणार आहे आणि तेरा ते अठराचा मात्र जरा खूपच पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांच्या शेतकऱ्याचं शेत दुरुस्त करायचे राहिले असेल, तुम्ही आणि तीन दोन तीन दिवस राहिले, या दोन तीन दिवसामध्ये शेत दुरुस्त करून घ्या. पण राज्यात मात्र म्हणजे आज आहे पाच पाच पासूनच बऱ्याच ठिकाणी आज पावसाला सुरुवात होईल. सहाला वाढत जाईल, सातला वाढत जाईल, आठला वाढत जाईल, नऊ दहा अकरा असा पाऊस पडतच राहणार आहे. दररोज वेगवेगळा भाग घेत घेत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तेरा ते अठराचा देखील खूप पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचा. आणि सगळ्या ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. हे पाहुणे म्हणते आमच्या इकडे पाऊस पडला, ते म्हणते आमच्या इकडे पाऊस पडला, अशी परिस्थिती चालू राहणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. अचानक वातावरण बदल झाला लगेच उद्या एक.